अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र बात ग्रामीण भागातील तरुणांच्या लग्नाचा प्रश्न दिवसेंदिवस अधिक जटिल निघून चालली असताना त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत मुलांच्या वाढत्या वयामुळे मुला आई वडील प्रचंड तणावत असतात मात्र नाशिकमध्ये एक विचित्र घटना घडली आहे मुलासाठी सून बघायला गेला आणि स्वतःच नवरदेव झाल्याचा प्रकार समोर आलाय नाशिकमधील सिडको भागात एका तरुणाच्या लग्नासाठी त्याचे वडील मुलगी पाहण्याच्या उद्देशाने गेले होते कुटुंबासाठी ही एक आनंद काही घटना ठरावी अशी सर्वांची अपेक्षा होती मात्र ही भेट त्यांच्या कुटुंबासाठी शोकांतिका ठरली त्या वडिलांनी स्वतःच त्या मुलीशी पळून जाऊन लग्न केलं मुलाला एक स्थळ सांगून आलं होतं मुलाला मुलगी पसंत पडली होती त्या दोघांचा साखरपुडाही झालेला होता मात्र दरम्यान त्या मुलाच्या वडिलांचं आणि मुलीचं सूत जुळलं आणि मुलांचं घर बसण्याआधीच बापाने मुलीसोबत लग्न केलं या घटनेचा मुलाला मोठा मु मानसिक धक्का बसलाय वडिलांवर असलेला विश्वास आणि त्याच्या स्वप्नांचा चक्का चोर झालाय या धक्क्यानं तो नैराश्यानं पछाडलाय रस्त्यावर अस्वस्थपणे फिरत स्वतःशी बोलत असल्याचं स्थानिकांचं मत आहे या संतापजनक घटनेनं नात्यांच्या बंधावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह